पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली येथील विविध प्रलंबित प्रश्नांबाबत रयतेचा राजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष व खासदार मोहिते पाटील कट्टर समर्थक प्रशांत नलावडे यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेऊन निवेदन देऊन नारायण चिंचोली ते गुंडवस्ती या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता बनवण्याची मागणी आहे. नलावडे यांनी हा रस्ता तातडीने बनवावा तसेच गावातील अन्य प्रश्नांची तातडीने सोडवणूक करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली असून आजपर्यंत हा रस्ता झाला नाही, पण खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना आम्ही आता निवेदन दिले. यावेळी काय म्हणाले प्रशांत नलावडे पहा.
मी प्रशांत श्रीमद नलवडे, नारायण चिंचोली. आज अ, खासदार श्री माननीय धैर्यशील मोहिते पाटील आज अ, गु- नारायण चिंचोली ते गोंडवस्तीचा रस्त्याचा खूप अ, प्रलंबित, फार वर्षापासून प्रलंबित पडलेला विषय, त्या रस्त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे की शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे एवढे हाल होत आहे. त्याबद्दल त्याबद्दल आम्ही इथे आज अ, भैयासाहेबांना पत्र दिलेलं आहे. तरी भैयासाहेब लवकरात लवकर हे काम मार्गी लावतील हे अशी आमची अपेक्षा.
वर्षापासून तो रोड हे आहे.
तीन वर्षापासून हा रोड प्रलंबित आहे.
काय राजकारण येते असं वाटतं का तुम्हाला?
राजकारण येणार नाही काय, फक्त हां.
प्रलंबित आहे म्हणजे राजकारणामुळे प्रलंबित आहे का?
स्थानिक राजकारणामुळं, गावातल्या राजकारणामुळं हा रस्ता प्रलंबित आहे.
आता काय मागणी आहे तुमची, काय निर्णय असणार आहे?
हा विषय लवकरात लवकर मार्गी नाही लागला तर लागणार हा आम्हाला शंभर टक्के खात्रीचं आहे, कारण की भैयासाहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की शंभर टक्के प्रश्न मार्गी लागणारच गुंडवस्तीचा रस्त्याचा.
तुम्ही काय पाठपुरावा केलाय का आतापर्यंत?
काही केला नाही. दीपकदादा वाडदेकरच्या मार्गदर्शनाखाली भैयासाहेबांना पत्र दिले की काम आमचं नक्की पूर्ण होणार हे आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे.
कुठून ते कुठून?
नारायण चिंचोली ते गुंडवस्ती रस्ता.